अपघाताच्या घटनांमध्ये जे प्रकारने ती दोन व्यक्ती दगावल्या आणि त्याचबरोबर फार मोठ्या प्रमाणामध्ये अंमली पदार्थांचं जे जाळं आहे त्याच्या संदर्भामध्ये बाहेर बऱ्याच लोकांमध्ये चर्चा झालेली होती. त्या प्रश्नावरती विधानसभा आणि परिषद दोन्हीमध्ये लक्षवेधी सूचना आल्या होत्या आणि त्याला गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अतिशय समर्पक असं उत्तर दिलं आणि ठिकठिकाणी जिथे हॉटेल्स आहेत आणि त्या ठिकाणी अल्कोहोल दिलं जात आहे तर त्या वेळेचं बंधन पाळलं गेलं पाहिजे आणि अल्पवयीन मुलं जर का असतील तर त्यांना त्यांचं ओळखपत्र दाखवणं कसोशीने पाळलं गेलं पाहिजे. त्याचबरोबर वेगवेगळ्या ठिकाणी अंमली पदार्थ शाळेच्या जवळ किंवा कॉलेजेसच्या जवळ त्यांची विक्री होत असेल तर त्याच्यावरती अधिकाधिक निर्बंध आणले गेले पाहिजेत. त्याचबरोबर जिथे अतिक्रमण करून हॉटेल बांधली गेलेली आहेत त्याच्यावरती सुद्धा बडगा उभारला जाईल असं देखील तिथे जाहीर करण्यात आलं. आणि म्हणून गृह खात्याच्या संदर्भामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिली तर सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ज्या ठिकाणी अंमली पदार्थांचा साठा किंवा त्याची विक्री होत असेल तिथे बुलडोझर नीती वापरण्यात येईल आणि बुलडोझरनी ते पाडून टाकण्यात येतील अशा प्रकारचं सुद्धा पुणेकर जनतेला चांगल्या पद्धतीने आश्वासन दिलेलं आहे. याखेरीज एक प्रत्यक्षातले अंमली पदार्थ देण्याबरोबर आमच्या विधान परिषदेत अशी एक लक्षवेधी आली होती की काही दूध म्हणून विकलं जातं पण प्रत्यक्षामध्ये दुधाच्या ऐवजी त्याच्यात 10 ते 15% अंमली पदार्थ टाकलेले असतात आणि अशा गोष्टींची विक्री शाळांच्या जवळपास होताना दिसते. तर तिथेही संबंधित विभागाचे मंत्री महोदय आत्राम यांना एका आमच्या सदस्यांनी लक्षवेधी विचारलेली होती आणि त्यावेळेला मी स्वतः निर्देश दिलेले आहेत की शाळांच्या जवळ जे खाद्यपदार्थांची विक्री होते त्या खाद्यपदार्थांच्या मध्ये प्रमाणित अशा स्वरूपाचं अन्नपदार्थ आहेत किंवा नाहीत हे तपासण्यासाठी म्हणून FDA एक चांगल्या प्रकारची म्हणजे अन्न आणि औषध प्रशासनाने मोहीम हाती घ्यावी अशा प्रकारच्या सुद्धा सूचना दिलेल्या आहेत. राजकीय क्षेत्रात बघायचं झालं तर या सगळ्या मुद्द्यांच्या बरोबर अनेक निर्णय पक्षाच्या वतीने घेण्यात आलेले आहेत आणि त्याच्या सभासद मोहिमेचा निर्णय शिवसेनेच्या वतीने इथे सभासद मोहीम चाललेली आहे. जवळजवळ 25,000पर्यंत सभासद पुणे शहरामध्ये इथे दाखल करून घेण्यात आलेले आहेत. स्वतः प्रमोद उर्फ नाना भानगिरे, महिला आघाडी या सगळ्यांनी मिळून सभासद मोहिमेला चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळतोय. याखेरीज मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण ही योजना हाती घेण्यामध्ये आलेली आहे आणि विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये जी विधेयकं मंजूर झाली त्याच्याकडे थोडंसं येते मी. त्यात दोन विधेयकांचा मला उल्लेख करायला पाहिजे. एक म्हणजे कॉपी करून पास होणारे जे लोक आहेत तर कॉपीच्या विरोधात सुद्धा विधेयक मंजूर करण्यात आलेलं आहे आणि हे कॉपी करणारे जे लोक असतील तर त्यांच्या वेबसाईट्सपर्यंत पोहोचून त्यामध्ये कशा प्रकारनी आपण त्यांना अधिकाधिक शिक्षा होऊ शकेल आणि कायमस्वरूपी त्यांच्यावरती बंधनं आणता येतील याच्याबद्दल शंभूराजे देसाई संबंधित विभागाचे मंत्री महोदय यांनी त्याच्याबद्दलचं विधेयक सभागृहात मांडलं आणि ते देखील मंजूर करण्यात आले आहे. त्याखेरीज आपल्याला पुणे शहराचं माहिती आहे की विकास आराखडे आपण करतो, परंतु त्यांना मंजुरी व्हायला 5-5, 10-10 वर्ष अनेक वेळेला लागतात. तर जर का विकास आराखडा कुठल्याही शहराचा केला तर 6 महिन्याच्या आत विकास आराखडा त्यांनी मंजूर केला पाहिजे राज्य सरकारने स्वतः, आणि तो जर का केला नसेल तर तो विकास आराखडा ताबडतोब अंमलात आणण्याच्या संदर्भात सुद्धा विचार केला जाईल अशा पद्धतीचं एक अतिशय कठोर असं विधेयक केलेलं आहे. त्याखेरीज अजून एक विधेयक झालं ते म्हणजे धर्मादाय संस्था बऱ्याचशा आहेत आणि त्यांच्याकडे जुन्या वास्तू असतात आणि त्या वास्तू काही दिवसांनी जुन्या होतात, त्या विकायची वेळ येते किंवा त्याच्या डागडुजी करायची वेळ येते, त्याला पुनर्विकास करायची वेळ येते. तर धर्मादाय आयुक्तांकडे वर्षानुवर्ष असे विषय प्रलंबित राहतात, त्या विश्वस्तांची मुदत संपते, विश्वस्त हयात सुद्धा काही ठिकाणी राहत नाहीत आणि तरी त्यांना धर्मादाय आयुक्तांच्याकडून विलंब होतो आणि परवानगी मिळत नाही. तर अशा वेळेला जेव्हा धर्मादाय संस्था एखाद्या वास्तूला पुनर्विकास करण्यासाठी, डागडुजी करण्यासाठी किंवा विकण्यासाठी म्हणून परवानगी मागेल तर योग्य त्या पद्धतीने कागदपत्राची पूर्तता त्यांनी केली असेल तर 6 महिन्याच्या आत त्यांना परवानगी दिली गेली पाहिजे आणि परवानगी दिली गेली नाही तर त्यांना परवानगी दिलेली आहे असं गृहीत धरून सरकार त्याच्यामध्ये भूमिका घेणार आहे. आणि याच्यामुळे हजारो लाखो रुपयांच्या वास्तू ज्या शाळांच्याकडे किंवा इतरत्र पडलेल्या होत्या आणि धर्मादाय आयुक्तांच्याकडे पदं रिक्त असल्यामुळे त्या प्रलंबित होत्या, तर संगणकीकरण करून त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा चालना दिल्या जाणार आहे. याखेरीज अजून एक मुद्दा आहे, त्याच्याकडे जाऊन मी परत राजकीय मुद्द्यांकडे येते. एक म्हणजे बरीचशी विश्वस्त संस्थानं आहेत आणि या विश्वस्त संस्थानांमध्ये महिला भाविक म्हणून येतात, काही ठिकाणी फुल व्यापार किंवा गोष्टींची विक्री करण्यासाठी महिला वेगवेगळे व्यवसाय तिथे करत असतात आणि महिला पुजारी पण काही ठिकाणी आहेत. तर मी अशी सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस सभागृहात असताना मागणी केली की सर्व ज्या देवस्थानं आहेत आपली मोठमोठी देवस्थानं आहेत, मग त्यात पश्चिम महाराष्ट्र देवस्थान आहे, कोल्हापूरचं आहे, तुळजाभवानीचं आहे, तसंच पंढरपूरचं आहे, शिर्डी साई संस्थान आहे, आपल्याकडे पुणे शहरामध्ये अनेक शासकीय जी धर्मादाय संस्थानं आहेत ती किंवा बाकीचे संस्थान असतील त्याच्यामध्ये 50% महिला विश्वस्त असाव्यात अशा पद्धतीने मी मागणी केली तिथे आणि त्याला अतिशय सकारात्मक प्रतिसाद सन्माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी दिला आणि आमच्या प्रयत्नातून माझ्या शिफारसीतून कसबा संस्थांवरती श्रीमती ठकार यांची नियुक्ती पूर्वीच झालेली आहे. अशा बऱ्याच जणींना मी शिफारसी दिलेल्या आहेत, परंतु आता या शिफारसीपेक्षा एक अधिकार म्हणून महिलांना 50% या सर्व देवस्थानमध्ये ते धर्मादाय संस्था म्हणून रजिस्टर असेल तर त्यांच्या सभासदांमधून, म्हणजे असं नाही की दुसरे सभासद, पण त्यांच्या सभासदांमधून किंवा शासकीय जर का असेल तर शासनाच्या सर्व घटकांमधून 50% महिलांना आरक्षण देण्याच्या संदर्भात आम्ही वेळप्रसंगी नवीन कायदा करू आणि त्यानुसार काय करता येईल याच्याबद्दलच्या आम्ही सूचना देऊ असं देखील त्यांनी सांगितलंय. तर आपल्यालाही पुढच्या महिन्या 2 महिन्यामध्ये परत सरकारकडे या सगळ्या मुद्द्यांचा पाठपुरावा करायचा आहे. एक आपण बघतोय की जशा योजना जाहीर झाल्या त्या योजनांमध्ये लेक लाडकी योजना आहे, आनंदाचा शिधा पूर्वीची योजना आहे, त्याची अंमलबजावणी झालेली आहे. ST मध्ये अर्धा तिकीट ही योजना जाहीर झाली आणि त्याची अंमलबजावणी झाली. तुमच्यापैकी काही जणी अर्ध तिकीट काढलं असेल आणि प्रवास केला असेल, ज्यांनी केला असेल तर त्यांनी हात वर करा, म्हणजे मला अंदाज लागेल की त्यांनी केलेला आहे. मागेही काही हात वर केले, त्यांनी हात वर केले. त्याच्यामुळे ST पण फायदा झाला आणि महिलांनाही फायदा झालेला आहे. की सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या भूमिकेतून आलेल्या योजनेमुळे ST जी तोट्यात होती ती ST सुद्धा फायद्यात आलेली आहे. आणि त्याखेरीज वयोवृद्ध जे पुरुष वर्ग आहे त्यांच्यासाठी सुद्धा तिकिटामध्ये सवलती ठेवलेली आहे. त्याचबरोबर वारकऱ्यांसाठी योजना देखील जाहीर करण्यात आली आहे. 20,000 रुपये एका दिंडीला अशा प्रकारने जाहीर केलेली आहे. आणि तीर्थक्षेत्र विकास योजना की जिथे तीर्थक्षेत्राला भेट देण्यासाठी सुद्धा नागरिकांना घेऊन गेलं जाईल आणि त्याच्यासाठी सुद्धा त्याची सोय करण्यासाठी सुद्धा योजना जाहीर झालेली आहे. या सगळ्या योजनांची अंमलबजावणी करत असताना काही आमचे विरोधक टीका करत आहेत आणि ते असं म्हणतात की तुम्ही लोकांना प्रलोभन देत आहे. तर मला या ठिकाणी नमूद करायचं आहे की हे प्रलोभन नाही आहे, तर लोकांनी आत्मविश्वासाने त्यांना पाहिजे ते जीवन जगावं यासाठी म्हणून हा दिलेला एक त्यांना निर्वाहाचा एक किंवा मदत, सबसिडी ज्याला म्हणते तशी ती आहे. त्यामुळे ती भीक नाही आहे, त्या देवड्या नाही आहेत, त्या केलेले उपकार नाही आहेत. तर सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि महायुतीचं सरकार ते संवेदनशील आहे. आणि त्याच्यात आपण कोविडच्या काळामध्ये पाहिलं की रेशन समजा 100 ते 150 रुपये लागत असतील तरी किती गरीब माणूस असेल तरी त्याला कमीत कमी 2-3 हजार रुपये तेल असेल, मसाला असेल, भाजीपाला असेल, घरातल्या माणसाचा आजारपण असेल, त्याच्यासाठी कमीत कमी खरं तर 10,000 रुपये लागतात. पण तरी आपण म्हटलं की एक अगदी एकटी स्त्री आहे आणि तिला कुठलाही व्यवसाय नाहीये, तर अशा महिलांसाठी बऱ्याच वेळेला मी माझ्याकडे आलेल्या केसेसमध्ये पाहिलेलं आहे, एखादी महिला जेव्हा तक्रार घेऊन जाते तेव्हा त्यांना विचारलं जातं तुम्ही कोण, तुमच्याबरोबर कोण आहे, मग तिच्याबरोबर कोणीच नाही असं म्हटलं की तिला काहीच महत्व मिळत नाही. तर आता ती महिला सांगू शकते, सामान्य महिला, की मुख्यमंत्र्यांची मी बहीण आहे, मुख्यमंत्र्यांची बहीण आहे म्हटल्यावरती नक्कीच लोकांच्या भूमिकेमध्ये फरक पडणार आहे. त्यामुळे ज्या महिलेला विचारतात तुम्ही कोण, तिला कुणी नाही, तिला मुख्यमंत्री आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की ही जी भूमिका सन्माननीय शिंदे साहेबांनी स्वीकारलेली आहे तीच महत्त्वाची आहे. आणि पुढच्या काळामध्ये महायुतीचं सरकार यावं आणि एकनाथजी शिंदे परत एकदा मुख्यमंत्री म्हणून त्यांच्यावरती जबाबदारी या दृष्टिकोनातून आम्ही सगळ्या बहिणी काम करतोय. त्यामुळे आम्हाला स्वतःला मंत्री व्हायचं, आम्हाला स्वतःला मुख्यमंत्री व्हायचं अशी आम्हाला कुठली आकांक्षा नाहीये, हे मला या ठिकाणी खास सुदर्शनाला सांगायचं आहे. आणि त्यामुळे नाही, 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 महिला वगैरे काही नाही. हे पहा, मुद्दा काय असतो, आपण ज्यावेळेला तुम्हाला ती द्रौपदीची गोष्ट माहिती आहे आणि द्रौपदीचे बंधू शोभे नारायण त्यांना लागल्यावरती साडीचा पदर सुद्धा त्यांनी फाडून दिला. तर आपण कोण आहोत? आपण माणूस आहोत. अशा वेळेला आपण त्यांच्याच मुख्यमंत्री पदाचा विचार करायचा. बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या माझ्या दृष्टीने फार दुय्यम आहेत. आणि याचं कारण असं की आज महिला स्वतः कर्तृत्वाने पुढे जात आहेत. ऑलिम्पिकमध्ये 1909 साली सगळे म्हणत होते महिला कशाला खेळणार ऑलिम्पिकमध्ये, आणि ऑलिम्पिकमध्ये महिला खेळल्या तर कोण तिथे त्यांना प्रतिसाद देईल. पण आज 50% महिला ऑलिम्पिक सुरू झाले, त्याच्यामध्ये सगळीकडे सर्व क्षेत्रामध्ये सर्व खेळांमध्ये 50% महिला आलेल्या आहेत. आज पाकिस्तानच्या संघाला सुद्धा भारतीय महिला क्रिकेट संघाने हरवलेला आहे. आणि त्याच्यामुळे स्त्रियांना मला असं वाटतं की जी संधी मिळालेली आरक्षणामध्ये असेल, पण देवाच्या कृपेने आणि माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने मी उपसभापती झाले, 4 वेळेला आमदार झाले, ही आरक्षणाशिवाय झाले. त्यामुळे मला असं वाटतं की महिलांनी त्यांचं माझ्याबद्दल जे प्रेम आहे ते मनामध्ये ठेवावं आणि ते सगळं प्रेम त्यांनी आपल्या भावाला द्यावं असं मी त्यांना या ठिकाणी सांगू इच्छिते. आणि आजचा जो कार्यक्रम आहे त्याच्यात प्रवेश करण्यासाठी आमचे काही बांधव आलेले आहेत.